राज्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आता जुने पीक विमा धोरण पुन्हा लागू होणार आहे. फक्त 2% प्रीमियम आणि थेट मदतीचा मार्ग मोकळा. कृषी मंत्र्यांनी केला सविस्तर खुलासा. शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय. राज्य सरकारनं यावर्षीपासून जुनं पीक विमा योजना पुन्हा लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. कृषी मंत्री ManikraoKokate यांनी याची अधिकृत घोषणा केली आहे. यामुळे काय फायदा होणार आहे? शेतकऱ्यांना फक्त 2% प्रीमियम हा भरावा लागणार आहे. यामुळे नुकसान झाल्यास विमा कवच अधिक सुलभ होणार आहे. तसेच चुकीच्या प्रकारांना लगाम लागणार आहे. योजनेत पूर्वी गैरव्यवहार झाल्याची तक्रार होती. यावेळी सरकारने बदल करून पारदर्शकता आणण्याचा प्रयत्न केला आहे. यंदा मे महिन्यातच पावसाला सुरुवात झाल्याने वातावरणात अनिश्चितता आहे. परभणीच्या कृषी विद्यापीठात पार पडलेल्या बैठकीत कृषी मंत्री कोकाटे यांनी शेतकऱ्यांना सल्ला दिला आहे. पेरणीची घाई करू नका. IMD आणि कृषी विभागाच्या सल्ल्यानुसारच पेरणी करा. यंदाच्या अचानक पावसामुळे धोरणात्मक निर्णय घेण्यात येणार. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदतीचा हात देण्यासाठी हे धोरण ठरवलं जाणार आहे. ही माहिती आपल्या गावातील प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे. व्हिडिओ शेअर करा आणि पेरणीपूर्वी योग्य निर्णय घ्या. तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये जरूर कळवा. धन्यवाद.